राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने नवनियुक्त प्रांताध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत एकतीस जुलै रोजी नवी मुंबई महानगरपालिका व सिडको कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात येणार आहे या मोर्चाचं आयोजन विविध जनतेच्या मागण्यांसाठी करण्यात आले आहे विशेषतः गरजू नागरिकांना घरांची गरज पुनर्वसन विषयक निर्णय पायाभूत सुविधा तसेच इतर नागरिक समस्या या मागण्यांचा समावेश या आंदोलनात दे असेल या अनुषंगाने आज पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली त्यांनी सांगितले की या मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला जनतेच्या गरजांची जाणीव करून दिली जाईल आणि ठोस निर्णय घेण्याची मागणी करण्यात येणार आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चा मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं आधीपर्यंत अधिकृत होत नाही त्याच्यावर जी आर येते पण त्या जी वर अनेक त्रुटी आहेत त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेल्या या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जे जमिनी गेलेल्या आहेत खास करून प्रभावग्रस्तांना त्यांना त्याचा फायदा होईल आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतली रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील त्यांना ज्या नोटीसा आलेल्या आहेत त्याच्यावर जी कारवाई करणार आहे महापालिका त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये पकरोग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील ज्यांची घरं आहेत त्यांच्या मध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे पाठीचा एक दोन विषय आहे की एकतर जे नोटीस आलेले आहेत त्या आणि जे माथाडी कामगार आले किंवा इलाजीच्या लोकांना आलेले आहेत त्या कुटुंब विस्तारापुढीच्या घरासाठी तेच आता तुम्ही त्याचं उत्तर सांगितलं की ज्या गरजेपोटे आम्ही कुठल्या याच्यावर सांगतो का ज्यावेळी आमच्या जमिनी घेतल्या होत्या तेव्हा आमच्या आई वडील ओढ आज आमची मुलं झाली मग एक बाजूला घर बांधलेलं आहे आणि ते घर बांधत असताना तो एक आमचा गरजेपोटी बांधलेला घर आहे मग तो कायमस्वरूपी करण्यात यावा त्याच धर्तीवर म्हणजे त्याच्यावरती घर असून त्याची ती जागा पण आमच्या नावावर असावला पाहिजे आज सिडको काय करते आम्हाला एखादं घर देताना आमची ती जागा आमच्याकडे राहत नाही फक्त नव्याण्णव वर्षाचा करार राहतो मग ती जागा आमच्या नावावर असली पाहिजे असा एक आम्ही शासनाला हे केलेलं आहे <coughs> दुसरी गोष्ट माथाड्यांच्या बाबतीत किंवा एलआयजी बाबतीत जे तोच प्रश्न आहे म्हणजे त्यांना सिडकोने दिलेली घरं आणि त्याच्यावरती केलेलं बांधकाम म्हणजे ते एक प्रकारे गरजेपोटीच बांधलेले आहे त्यांची मुलं मोठी झाली आणि त्यांना हे केलं आम्ही त्यांना तेच सांगतो का याच्यावर तुम्हाला जर एकतर त्याच्यावर तुम्ही जसा आता मगाशी तुमच्याच पत्रकारामधून आला काय अनेक ठिकाणी बॅनर लागलेले चार एफ एस आय केले सर्व एकत्र क्लब झाले तर त्याच्यावर चार एफ एस आय देऊ आम्ही पण तेच सांगतो जर आमचं तुम्हाला आम तुमच्यापेक्षा जास्त काय केलं असेल याच्यातनं काय मार्ग काढता येते एपेशच्या बाबतीत किंवा काय आर्थिक दृष्ट्या याच्यावर काय मार्ग काढता येईल आणि ते कायदेशीर करा हा आमचा मेन मुद्दा आहे कुठेतरी दोन्ही आमदारी नोव्हेंबर आहे ते कुठेतरी पे ठरत आहात म्हणून तुम्हाला या संदर्भात मला खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की मला याच्यातनं कुठला राजकारण करायचं नाही हा प्रश्न जनतेनीच किंवा स्वतःने त्यांना तो विचारावा कारण अनेक वर्ष गाववाले बोलतात की आमचा प्रश्न सुटला नाही अनेक वर्ष जी मध्ये राहणारे लोक आमचा प्रश्न सुटला नाही याच्यावरच काय ते तुम्हीच समजा संदीप नाईक जे तुमचे उमेदवार होते विधानसभेला होणार आहेत नाही म्हणजे संदीप नाईक हे कुठे आहेत हे अद्याप आम्हालाच माहिती नाही आपण जिल्हाध्यक्ष आम्ही ज्या ज्या वेळी मिटिंग केल्या आमच्या प्रत्येक महिन्याला मिटिंग होत असतात ते कुठल्याही मिटिंगला आमच्या येत नाही त्याच्यावरनं आम्ही त्याच्या बाबतीत काय सांगू शकतो नवी मुंबईकरांना तुमच्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी काय आव्हान नवी मुंबईच्या जनतेना एकच आवाहन करेन की आपण कुठल्या पक्षाचे कुठल्या जाती धर्माचे न बघता आपला स्वतःचा घर वाचवायचा असेल स्वतःचा जर रक्षण करायचा असेल तर कोणी मोर्चा काढल्या याच्यापेक्षा आपला स्वतःचा प्रश्न आपणच ताकद दिली तर सरकारतर्फे तो प्रश्न सुटेल